बीडच्या माध्यमाद्वारे आपण खूपच त्रस्त झालो. बीडमध्ये जे काही चाललं आहे आणि कोणाचंच लक्ष नाही असं चाललं आहे. पूर्ण Maharashtra मध्ये त्या ठिकाणी एक मोठ्या प्रमाणामध्ये हे असे प्रकरण सुरू झाल्यामुळे लॉ अँड ऑर्डर पूर्ण Maharashtra त बिघडलेली आहे. मध्येच काहीतरी येत आहे. आमच्या SAMBHAJINAGAR शहराच्या बाजूलाच त्या ठिकाणी मरहूम औरंगजेब त्या ठिकाणी ची कबर आहे. ती 400 वर्षापासूनची आहे, पण ते त्या ठिकाणी तिथे राजकारण सुरू केलं. आणि जे आता महिलांना पैसे मिळत नाही किंवा म्हणजे जे काही पैसे दिले पाहिजे होते 2100 ते पण नाही, 1500 कुठं ते द्यायला लागले आणि आता पैसे आहेच नाही. या शासनामध्ये अगदी खूप कमी पैसे आहेत असं सांगतात ते. मग बाकीचे गेले कुठे? जे काही तुम्ही त्या ठिकाणी ज्या मोठ्या प्रमाणात पैसे वाटप केलेले होते ते पैसे वाटप केले म्हणजे काही प्रमाणात खोके दिले, ते खोके दिलेले आणले कुठून पैसे? मग हे त्याच्यामुळे तर ही आपली अर्थव्यवस्था कोलमली नाही का? या सगळ्या अशा बाबतीत त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात Maharashtra मध्ये म्हणजे खूप उछलकूद चालू आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला सांगेल की शिवसेनेची आमच्या सगळ्या बैठका दर मंगळवारी शिवसेनेचे आम्ही जे 13 लोक आहोत नेते त्यांच्या बैठका त्या ठिकाणी मुंबईमध्ये शिवसेना भवनमध्ये होतात दर मंगळवारी. त्यामधून आम्ही आमच्या सगळ्या बाकीचे जे पदाधिकारी असतात, उपनेते असतील किंवा बाकीच्या मुंबईचे विभाग प्रमुख असतील, बाकीचे त्या ठिकाणी ज्या ज्या आमच्या अंगीकृत संस्था आहेत त्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही बोलवलं होता. त्यांना कोणी बोलवतच नव्हता. मग सुभाष देसाईजी आणि संजय राऊत साहेबांनी सांगितलं की आपण त्यांना बोलू, त्यांचं काय आहे. आणि म्हणून पक्षाचे जबरदस्त मजबूत घडी करण्यासाठी माननीय उद्धव साहेबांच्या आदेशाने आम्ही ती प्रक्रिया सुरू केली. आणि ठाण्यात सुद्धा एक विषय आम्ही आमचा सगळा कार्यक्रम मोठा कार्यक्रम झाला होता. आता बाकीच्या याच्यामध्ये सुद्धा बाकीच्या ठिकाणी सुद्धा जायचं आहे. बहुतेक देऊळगाव राजात तिथे साहेबांची सभा होणार होती, पण ते काही कारणास्तव मागे पुढे झाली. पण बाकीच्या सगळ्या ठिकठिकाणी आम्ही बैठका घेणार आहोत. कॉर्पोरेशन, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका मला नाही वाटत की ते नोव्हेंबरपर्यंत होतील. काही जण तर म्हणतात की ते फेब्रुवारीपर्यंत जातील. त्यामुळे जे काही इच्छुक आपले कार्यकर्ते होते, जी तयारी जी केली होती ती तयारीसुद्धा करताना त्यांना जे दमछाक होते ते आता तर ते एकदमच थकले, याचा पुढे काय होईल? आणि म्हणून मी या ठिकाणी सांगेन की असं सगळं चित्र Maharashtra चं खूप वेगळ्या पद्धतीने चाललेलं आहे. म्हणून मी या ठिकाणी आपल्याला सांगेल की आम्ही सर्वच जण आता मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आता नेत्यांचे दौरेसुद्धा त्या ठिकाणी सुरू होतील आणि त्याप्रमाणे आम्ही आमच्या पद्धतीने त्या ठिकठिकाणी जाऊ. आणि म्हणून आपल्या SAMBHAJINAGARमध्ये आपल्याला कल्पना असेलच की आता इथे 5-5 जण त्या ठिकाणी म्हणजे विरोधी निवडून आले. मी हे सांगेल की आमचे अनेक आमदार इथे होते, खासदार होते, पण दुर्दैव असं आहे की आमचा की यावेळेस आमचा खासदारही नाही आहे आणि आमदार पण नाही आहे. म्हणून आता ही अशी परिस्थिती पूर्वी पण होती. त्यावेळेस महानगरपालिकेच्या 1988ला निवडणूक झाली. त्या निवडणुकीच्या वेळेस आमदार नव्हता, खासदार नव्हता, पण तरी त्या ठिकाणी त्या निवडणुकीमध्ये आम्ही शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने प्रचंड यश कमावलं. आणि नंतर पहिल्या वर्षी महापौर झाला नाही, पण दुसऱ्या वर्षीपासून महापौर झाला. त्यावेळेस शिवसेना भाजप युती नव्हती आणि भाजप त्या ठिकाणी त्या इलेक्शनमध्ये आम्ही 27 जागा जिंकल्या होत्या आउट ऑफ 60, पण भाजप शून्य होती, शून्य, जनता दल शून्य होती, बाकी काँग्रेससुद्धा त्या ठिकाणी अपक्ष उभे केले होते त्याने. आता यावेळेस तर त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात चित्र काहीतरी वेगळं दिसायला लागलं. काय होईल असं सगळ्यांना वाटतं, पण आता ते कधी निवडणुका घेतील काही सांगता येत नाही. मग या दृष्टिकोनातून जर पाहिलं असेल तर देशातलं वातावरण, Maharashtra तलं वातावरण खूप वेगळं पण चाललं. प्रचंड जातीवाद निर्माण होत आहे, ठिकठिकाणी दंगली झोपे होत आहेत. औरंगजेबची कबर आपल्या इथे, आपण सर्वांनी त्या ठिकाणी शांतता ठेवली, पण नागपूरला, मुख्यमंत्र्यांच्या नागपूरला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे दंगल झाली. दंगल काही प्रमाणात इतर ठिकाणी सुद्धा बारीक बारीक झाली, पण अशा दंगली ह्या शासन करताना किंवा शासन चालवत असताना हे होऊ नये अशी आमची पण भूमिका असते.
कबड्डी खालीन असं म्हणतात तुम्ही आता.
नाही, त्याने माझ्यावर आरोप करो ना की काम नाही केलं म्हणून. मी त्याला फोटो दाखवेल आणि त्याला दाखव, त्याच्या लोकांना बोलून आणले मी त्याला.
त्यांनी आता काही वेळापूर्वी तुमच्यावर असा आरोप केला आहे की जिल्ह्यातल्या आणि मराठवाड्यातल्या सगळ्या सीट चंद्रकांत खैरेंमुळे पडल्या आणि चंद्रकांत खैरे हे ऍडजस्टमेंटचं राजकारण करतात असं.
नाही, कधी नाही करत मी, मी कधीही करत नाही. माझ्या बाजूला जर भुमरे जरी बसले ना तर मी बोलत नव्हतो, संजय शिरसाट जरी बसला तर बोलत नाही मी, प्रदीप जयस्वाल पण असला तर मी बोलत नाही कधी. मग ॲडजस्टमेंटचं राजकारण कसं आहे त्याला म्हणा आता तू बस झाला, तू आला एक टुरिझम म्हणून त्या ठिकाणी आला आणि गेला, आता तुला काय अधिकार नाही बोलण्याचा, आणि असं असेल तर माझ्याबरोबर समोर बैस, पुरावा सांग, मग मी त्या ठिकाणी बोलेल.
त्यांचं असं म्हणणं आहे की संजय शिरसाटच नाही तर जिल्ह्यातल्या सगळ्याच उमेदवारांना छुप्या पद्धतीने मदत होईल असं तुम्ही का?
नाही नाही, असं नाही, मी नाही येतो, तो ज्यांच्याबद्दल बोलतो ते आहे ते स्पष्ट सांगतो मी, तो त्यांच्याबद्दल बोलतो, माझ्याबद्दल बोलत नाही. जे ज्यांनी केलंय ते ज्यांनी, मी तर एकाला पण तिकीट दिलं नाही, मला विचारलं पण नाही तिकिटासाठी.
कोणाबद्दल बोलतो?
तो आता ते समजून घ्या तुम्ही.
ऐका ना, आम्ही कुठपर्यंत समजून घेतो, तुम्ही सांगा ना.
नाही नाही, ते समजून घ्यायचं.
काय काय समजून घ्यायचं?
हे समजण्याचा प्रकार असतो. आणि म्हणून मग तुम्हाला सांगायचं, मी कोणतीच तिकीट दिले नाही, एक पण तिकीट मी दिलं नाही. त्यांनी बाहेरून आणले उमेदवारांनी त्यांना तिकीट मिळवून दिले जाऊन साहेब. आता साहेबांनी त्यावेळेस आदेश दिल्यानंतर मला काम करायचं काम आहे, असं असं आहे.
त्यांनी आणखी एक आरोप केला आहे त्यांचं असं म्हणणं आहे की मी जर का खरं सांगितलं आणि सत्य सांगितलं तर निष्ठावंत शिवसैनिक चंद्रकांत खैरेंना रस्त्यावर फिरू देणार नाही.
म्हणजे मला फिरू देणार नाही रस्त्यात यार. म्हणे हिंदुत्वासाठी त्या ठिकाणी जेलमध्ये गेलेला माणूस आहे मी. हिंदुत्वासाठी त्या ठिकाणी सिटी चौकामध्ये काय तिकडे पण सगळं मी उत्तर दिलेलं आहे. मी जबरदस्तपणे त्या ठिकाणी काम केलेलं आहे. मी पालकमंत्री असताना त्या ठिकाणी आमची बैठक चालली होती, त्यावेळेस मोंढ्यामध्ये तो एक जो जिन्सी याच्यामध्ये लॉकअपमध्ये गेलेला माणूस होता तो वारला, ती दंगल झाली होती सून. मी स्वतः जाऊन त्या ठिकाणी गळा पकडला आणि गाडीत टाकला. मी असा माणूस आहे, डरपोक, त्याला केस नाही, दाढीचे काही नाही, काय म्हणजे. म्हणून या ठिकाणी असे चिल्लर माणसाला भाव देत नाही. मी एकनिष्ठ आहे आणि लोकांना माहीत आहे. परवाची मिरवणूकसुद्धा त्या ठिकाणी एकनिष्ठतेच्या याच्यानेच सगळे आले होते, सगळेजण आले होते. हा कुठे होता? हा जर त्यावेळी शिवसेनेत होता, हा कुठे गेला? दानवे साहेबसुद्धा आले आहेत. त्यांना मी सांगितलं, दानवे साहेब शेवट पण राहायचं बरं का अंबादास, का तू मला म्हटलं होता? हो हो, आणि गेले निघून ते, कारण त्यांना मुंबईला जायचं होतं. इथे येऊन त्या ठिकाणी मी एकटा 20 वर्षापासून मी मिरवणूक काढतो, एकटा 20 वर्षापासून काढतो मी. कोणाकडनंही एक लाल पैसा न घेता या ठिकाणी करतो. नामधारी अध्यक्ष मी करतो, बाबा तू घाबरता, पैसे खर्च करावे लागतील, पैसे खर्च करू नको, तू ये, अशा पद्धतीने त्या ठिकाणी आम्ही करतो. म्हणून ठीक आहे, ते चालू असतं. परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी कोणीही माझ्या विरोधात असं बोलू नाही. मी एकदम क्लीन माणूस आहे आणि माझ्या अगेन्स्ट बोलून माझं म्हणजे अधपतन करण्याचा जो प्रयत्न करेल त्याचं परमेश्वर अधपतन करेल, हे मी सांगतो.
अंबादास साहेब, अंबादास दानवेचं
अंबादास दानवेंनी त्याला तिकीट मिळवून दिलं होतं, मी नव्हतं मिळवून दिलं ना. कारण मला माहीत होतं ना, पक्षातला माणूस इतके 4, 5, 10 लोक होते, त्याच्यातला माणूस दिला सोडून बाहेरून आणायचा म्हणजे काय प्रकार, पक्षात कोण नव्हतं का? ही माझी भूमिका होती.
मग एकीकडे अंबादास दानवेंचं कौतुक आणि तुमच्यावर आरोप करायचा
मग आता समजून घ्या काय तर, तुम्हीच सांगा, मी नाही काय बोलत, तुम्ही समजून घ्या.
काय सांगा, समजत
मी तर 8 जून 1985 पासून नॉनस्टॉप या ठिकाणी आहे, कुठेच गेलो नाही, कुठे जाणार पण नाही. हे ते असताना सुद्धा बाहेरून येतात लोक आणि त्या ठिकाणी काहीतरी बोलत बसतात, काहीतरी राजकारण कडूळ करतात, हे मला आवडत नाही.
कारण काय ते अंबादास दानवेंचं कौतुक आणि तुमच्यावर
नाही, आता ते मुद्दाम आता त्यांनी अंबादास दानवेंनी त्यांना आणलं, तिकीट मिळवून दिलं, माहीत नाही काय झालं, तू काय म्हणलं तू माहीत असेल, बारीक काय म्हणलं तू, तर
काय म्हणलं? बारीक काय म्हणलं?
बारीक हा
पैशाचा आरोप होतोय. पैसे घेऊन तिकीट दिलं.
कोणाबद्दल
राजूलाच पैसे दिले त्याने, त्यावेळेस तिकीट मिळालं त्याला.
नाही, बरोबर आहे, पण कोणी
आता तुम्ही समजा का?
साहेब, त्यांनी एक असाही आरोप केलाय की तुम्ही आपल्या मुलासाठी तिकीट मागितलं आणि ते तिकीट मागितलं, तिकीट न दिल्यामुळे तुम्ही त्यांचं काम केलं.
नाही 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 नाही, ऐकून नाही, ऐकून घ्या, ऐकून घ्या. त्यांचं काम केलं नाही, तुमच्याकडे चॅनलमध्ये आहे सगळं. तो असं म्हटलं तर त्याला मग माझ्या पद्धतीप्रमाणे दोन तोंडात मारली त्याच्या मी. जर काम केलं नाही म्हटलं तर. त्याचे माणसं होते ना माझ्याबरोबर, 2500 फोन मी केले त्यांच्या माणसासमोर. त्यांच्या माणसाबरोबर मी त्या ठिकाणी खूप ठिकाणी गाठीबिटी पण केल्या, अनेक ठिकाणी सभा केल्या, मी स्वतः सभा घेतल्या अनेक ठिकाणी. आणि जरा माझ्या मुलाचा काय प्रश्न होता, आम्ही म्हटलं तर नाही, आता मी मला लोकसभेत पाडल्यानंतर मी थोडं म्हटलं आपण जरा शांत राहू, नंतर बघू काहीतरी. म्हणून मी या ठिकाणी आम्ही तिकीट मागितलं नव्हतं, पण तिकीट एखाद्या वेळा मागेल म्हणून त्याला आणलं, तिकीट दिलं, असं झालं.
पण तुम्ही आता केलेल्या उमेदवारांना तिकीट देण्यात आले त्यांच्या
जिल्ह्यामध्ये
सगळे पडले ते.
म्हणण्यावरून, त्यावेळेस तुमचा मातोश्रीवर तुम्ही वरिष्ठ नेते आहात,
नाही नाही, मला विचारण्यात आलं नाही. एकट्या अंबादास दानवे जाऊन त्या ठिकाणी साहेबांकडे जायचे आणि ते करायचे. म्हणून आम्ही आमच्या नेत्यांमध्ये बरीच चर्चा व्हायची. ठीक आहे, साहेबांनी आदेश दिला ना, चुप बसा, काही बोलायचं नाही.
तुमचं उद्धव साहेबांशी त्या काळात काही बोलणं होतं तुमचं?
नाही, आम्ही बोललोच नाही या बाबतीत.
म्हणजे अंबादासने सेटिंग लावून दिली काय?
नाही, सेटिंग लावली, पण कशी सेटिंग लावली? एक पण आला का निवडून? खासदार तरी आले का निवडून? मग ह्याची सेटिंग लावून टाकली ती कशामुळे, कोणामुळे, काय ते माहिती घ्यावं लागेल ना.
पक्ष चुकला याचा अर्थ.
हा, नाही, पक्ष चुकला नाही आहे.
पक्ष चुकला याचा अर्थ.
पक्ष आता कसं आहे, तिकीट देण्यात कधी कधी मागे पुढे होत असतं.
चुकवलं,
असं नाही की सगळेच 288 लोक निवडून येतील असं नसतं ते. परंतु प्रत्यक्षात हां
पक्षाला चुकवलं का? पक्षाला चुकवलं, चुकला.
पक्षाला म्हणजे आता हे काहीतरी खोटं सांगून किंवा असं बोलून त्या ठिकाणी मिळवून घेतलं तिकीट, पण एकही निवडून झालं
म्हणजे स्थानिक नेत्यांनी पक्षाची दिशाभूल केली असं म्हणता येईल ना?
चुकीची माहिती
नाही, असं पण म्हणायला काही हरकत नाही. पण मी तुम्हाला सांगतो की असं करू नये ना. पक्षाचा आज कोणामुळे झाला तुम्ही मोठे? पक्षामुळे झालात ना. पक्षाची भूमिका अशी असली पाहिजे की पक्षासाठी ते म्हणजे जीव ओतला पाहिजे, पण त्याप्रमाणे कडे होत नाही. पण आता
पक्षाध्यक्षांना चुकीची माहिती दिली गेली का? निवडणुकीच्या काळामध्ये ज्यांना उमेदवारी दिली ती पक्षाच्या त्यांना चुकीची माहिती दिली गेली म्हणून तिकीट वाटप.
हा चुकीची माहिती दिली गेली, चुकीची माहिती दिली. हा ब्लॅकमेलिंग करतो, हा याने उद्धव साहेबांच्या आगेशमध्ये बोलला, आपल्या महापौरांच्या आगेशमध्ये बोलला अनेक वेळेस. त्याच्यानंतर आपली पाण्याची योजना ही होऊ दिली नाही, म्हणून आज आपण जे आता आम्ही आंदोलन करणार आहोत पुढे, तर त्याचं कारण असं आहे की आता ते आंदोलन करताना आम्ही जे आम्ही जर त्यावेळेस आमचं यशस्वी झालो असतो तर आज 4 वर्षापूर्वी सगळ्यांना पाणी मिळालं असतं 24 घंटे, पण ते होऊ दिलं ना.
समजून घ्यायचं नसेल तर त्या माणसाचं नाव काय?
हा
समजून घ्यायचं नसेल तर त्या माणसाचं नाव काय सांगा?
नाही, आता समजून घ्या ते,
समजून घ्यायचं नाही तर नाव काय?
तुम्ही समजून घ्या. ते बारीला विचारा, बारीला बारीला विचारा, बारीला.
साहेब, शहराची आणि जिल्ह्याची नवीन कार्यकारिणी तुमच्या आजूबाजूच्या तुमच्या पुन्हा कधी बदल्या झाल्या?
मी आज माझ्या आजूबाजूला मुद्दाम कोणाला बोलवलं नाही, कोणाला मुद्दाम बोलवलं नाही, कारण आजूबाजूला आलेल्या लोकांना काहीतरी म्हणजे जरा कळू दे ना की मी काय करतो एकटा. आणि जे गेले असेल जाऊ द्या, जे जातील ते जाऊ द्या. उद्धव साहेबांनी सांगितलं 40 आमदार गेले तरी उद्धव साहेबांनी जाऊ दे, ज्यांना जायचं जा म्हणा. आताही म्हणतात ते ज्यांना जायचं ते जा, परवा करायची नाही. पण आपण मजबूतीने त्या ठिकाणी शिवसेना पाच उभी करायची, ही मात्र आम्ही सर्वांनी खून गाठ बांधलेली.
खैरे साहेब, तुम्ही गळती लागली आहे. फक्त राजू शिंदे एकटे नाही गेले. तुम्ही जसं सांगितलं 3 आयात उमेदवार परत गेले. तुमच्या पक्षात तुमच्या उजव्या डाव्या हाताला बसणारे अनेक लोक आज इथे नाही आहेत. ते सुद्धा दुसऱ्या पक्षात गेले. नेमकं काय आहे? गळती
नाही आता नाही आमच्या पक्षात म्हणजे इकडचे तिकडचे लोक गेले असेल, परंतु प्रत्यक्ष सांगतो की ही शिवसेना आहे. मी तर अनेक लहानपणापासून मी शिवसेना प्रमुखांच्या सगळ्या सभा ऐकल्या आणि शिवसेना प्रमुखांच्या बरोबर मी जितका वेळ राहिलो आहे, मला सहवास मिळाला, माझं भाग्य आहे, तितकं कोणाला मिळालं आणि सगळं आम्ही पाहत होतो. जनता दलाच्या वेळेस असंच झालं होतं, त्याच्यानंतर बाकी नारायण राणेच्या वेळेस झालं होतं, राज ठाकरेच्या वेळेस झालं होतं, त्याच्यानंतर मग आत्तासुद्धा झालं यांच्यामुळे, शिंदेमुळे. परंतु संघटना तशीच राहील, तिथेच राहिली, संघटना जात नाही कुठं, कारण ही बाळासाहेबांनी स्थापन केलेली संघटना आहे आणि म्हणून त्या ठिकाणी ही कधीही कुठेही जाऊ शकत नाही, हे निश्चित आहे. जे गेले त्यांच्या जागी आमचे कार्यकर्ते तयार पण झाले.
तुमच्या बाजूच्या खुर्च्या कधी भरतील सर?
नवीन येतील, परंतु राज्यामध्ये सगळ्यात जास्त फूट पक्षामध्ये कुठे झाली असेल तर ती फक्त SAMBHAJINAGAR जिल्ह्यात आहे.
त्याचं कारण असं आहे ना की ते नाही, हो नाही, त्याचं कारण असं आहे, आपल्या इकडे सगळ्यात जास्त निवडून ते आमचे शिवसेनेचेच कार्यकर्ते आले निवडून ना, आणि ते तिथून फुटले.
इतके नेते, इतके पदाधिकारी, लोकप्रतिनिधी गेले, ते राज्यात कुठेही गेले नाही.
त्यांनी पाहिलं की बाबा आपल्याला पुढं काही करून घ्यायचं असेल तर चला यांना पकडा, आणि ते झालं. तर ते आता मुंबईतसुद्धा बरेच नगरसेवक फुटले, बाकी सगळीकडे फुटले, पण हरकत नाही. पण तरीही त्या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच विजय होणार आहे हे मी तुम्हाला आजच सांगतो.
तर तुम्ही राजू शिंदेच्या चोपडी खाली
खासदारांची बैठक झाली, तुम्ही मुंबईमध्ये काल दिवसभर होतात तिथं. उबाठाची भूमिका काय ठरली नेमकी वक्फ विधेयकावर?
नाही आता ते ज्या आता मतदान होईल 4 वाजता त्यावेळेस ते स्पष्ट दिसेल.
पण काही आदेश पक्षाचे
नाही, पक्षाचा आदेश ते आता संजय राऊत साहेबांनी दिलेला आहे, ते तिथले गटनेते आहे, म्हणून त्याच्याबद्दल काय माहिती नाही.
भूमिका ठरली का?
हां,
भूमिका ठरली आहे?
भूमिका ठरली, संजय राऊत साहेब बोलले ना की भूमिका ठरली, ते काय दिसतात तिथं अजून दिसतात, संजय राऊत साहेब दिसतात मागे पुढे, आणि ते भूमिका ठरली.
म्हणले
परंतु 4 वाजता मग त्यांनी संजय राऊत साहेबांनी हेही सांगितलं आमची भूमिका ठरली, पण 4 वाजता आम्ही त्या ठिकाणी मतदानाच्या वेळेस सांगू.
राजू शिंदे हेही म्हणाले, त्यांनी जे आरोप केले त्यांनी ऍडजस्टमेंट राजकारण दुसऱ्या नंबरात नाही, ऐका तरी, ते म्हणले की हे जर खोटं असेल तर चंद्रकांत खैरेंनी भद्रा मारुतीवर आणि शनिदेवावर शब्द.
मी आता नॅशनल चल ना म्हणा, तू चल ना, मग दाखवतो मी. ज्याने ज्याने मला त्रास दिला ना त्या भद्रामारुती त्यांच्या डोक्यात गदा मारलेली माहिती का. गेले बरेचसे गेले, गेले कुठे गेले माहित नाही. म्हणून आता बोलू नको म्हणा. आता तुझे जे काही प्रकरण आहे ब्लॅकमेलिंग करणार आहे, मला इथल्या व्यापाऱ्यांनी सांगितलं वाळूच्या तुम्ही इथे कशाला आणता तुम्ही तिकडे यांना, तर तिकडे मला आमची इंडस्ट्री खराब केली, ब्लॅकमेलिंग केलं, आता इथे करण्याचं तुम्ही संधी देता का त्याला, असं बोलले होते. म्हणून म्हटलं हा असा माणूस आहे, पण आता काय नाही नाही त्याला चांगला आहे चांगला आहे असं म्हणावं लागत होतं. पण एकंदरीत त्या ठिकाणी आता बरेच प्रकरण निघतील, पाहू पुढे काय होतं.
लड्डू घोटाळ्याचं काय सर?
परत भाजपमध्ये जावं लागेल.
शिंदे गटाकडे गेले तर अंबादास दानवे.
कधी कधी संपणार, कधी संपणार, कधी कधी संपणार सांगा ना.
तो खैरे साहेब शोलेच्या डायलॉग सारखं बोलतोय, कबे होली बोलतोय, कबे होली.
हा नाही कधी असेल ते
शिंदे गटात संपर्क नाही.
तो आनंदाचा दिवस राहील का?
माहित नाही मला. हा
तो आनंदाचा दिवस राहील की काय?
काय म्हणता?
म्हटलं ते टर्म संपले तर आनंदाचा दिवस राहील की काय?
नाही नाही, आनंदाचा दिवस नाही. एक चांगला कार्यकर्ता आहे तो आणि खूप काम करणारा कार्यकर्ता आहे, सगळीकडे फिरत असतो तो. आणि नाही आणि त्यांनी त्यांना माहिती आहे की पुढे काही होणार नाही, पण नेते तर होऊन जा. साहेबांकडे जाऊन त्या ठिकाणी त्या नेतेपदाची पण भूमिका केली. फक्त माझ्या इलेक्शनच्या वेळेस मला जास्त मतदान निवडून देण्याचं कामासाठी केलं त्याने, पण ते त्यावेळेस तुम्हाला माहिती आहे काय केलं. असे अनेक मला मुंबईतले नेते भेटले होते, ते म्हणे अरे इसको काय को किया, ठीक आहे. परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुखांनी केलंय म्हणून हरकत नाही. आम्ही त्यांचा मान ठेवतो, सन्मान ठेवतो, असलेलं काय हरकत नाही. परंतु आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी शिवसेना वाढवावे. जे काही अधपतन झालेलं आहे तुम्ही म्हणता ते त्याप्रमाणे ते अधपतन होऊ नये, पुढे वाढवा, ही भूमिका असली पाहिजे. आणि म्हणून मी माझ्या पद्धतीने काम करतो.
खैरे साहेब, संसदेत आता आज वक्फ बोर्डाचं विधेयक आहे, उबाठाची भूमिका सकाळ.
तरी अंबादास दानवेंचं नाव घेण्यासाठी कचरतात असं दिसतंय. तुम्ही वारंवार उल्लेख करता की माझ्या निवडणुकीमध्ये त्यांनी काम केलं नाही, सर्व तिकिटे त्यांनी मिळवून दिली, मला विचारलं नाही किंवा आणखी काही.
नाही अजून तर आताही विचारत नाही तो, आता पण विचारत नाही.
हा,
आमची मातोश्रीमध्ये ज्यावेळेस बैठक, ऐकून घ्या, मातोश्रीमध्ये ज्यावेळेस बैठक झाली होती आपल्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांची, त्यावेळेस त्र्यंबक तुपे म्हणे की ह्या दोघांनी एकत्र राहिले तर अजून फायदा होईल, पण हे दोघं एकत्र राहत नाही. तर मग साहेबांनी सांगितलं, खैरे साहेबांनी काही बाबतीत असेल तर मला सांगा आणि अंबादासच्या बाबतीत काही असेल तर त्या ठिकाणी त्याच्या आईला सांगा, मग समजून घ्या. म्हणजे पण त्याच्यानंतर आम्ही एक काम करू असं सांगितलं, पण कुठे मला कधी विचारत पण नाही तो.
तुम्ही त्यांचं नाव घेण्यासाठी का करता?
अंबादास दानवे मला कोणत्याही कार्यक्रमामध्ये बोलत नाही, काय प्लॅनिंग करत नाही. मी पण शिवसेनेचा नेता आहे, कधीपासून आहे, सुरुवातीपासूनचा नेता आहे. ते तर आता आले, पण मी शिवसेना वाढवली, टिकवली, मोठी केली, हे तुम्ही पण जाणता. सर्वांना सामान्य जनता बोलते नाही खरं खैरे साहेबांनी त्या ठिकाणी हे शिवसेना टिकून ठेवली. पण हे इतकं असताना मग कमीत कमी काही धोरणं काही करायचं असेल तर आपण एकत्र बसून केलं पाहिजे ना. पण अंबादास काय तो खूप मोठा म्हणजे विरोधी पक्ष नेता आहे आता. किती
के
ऑगस्टपर्यंत, ऑगस्ट, ए थांब रे बाबा, तू थांबतो, ते करू. ऑगस्टपर्यंत आहे तोपर्यंत चालू देतो ना.
म्हणून इतकं पाणी गेलं तरी अजून ते वरिष्ठांचा भरोसा कुणावर आहे अजून सध्या?
हा,
एवढं पाणी गेलं तरी.
हे एवढं पाणी गेलं तरी वरिष्ठांचा भरोसा ते आता हळूहळू समजून येईल काय.
पाणी झालं कोरडं पडायला.
पाण्याच्या आंदोलनाचं स्वरूप काय असणार आहे? काय?
हंडा मोर्चा, तो हंडा मोर्चा काढला होता. BD Sanap त्यावेळेस उपायुक्त होते, आयुक्त कुठे रजेवर होते आणि त्यावेळेस आम्ही हंडा मोर्चा काढला होता. मी होतो, सावेसाहेब होते, सावेसाहेब खासदार होते, मी आमदार होतो. सावेसाहेबांची मिसेस म्हणजे अतुलची आई, मी, माझी मिसेस आणि सगळ्या महिला, असा मोठा हंडा मोर्चा काढला आणि तो हंडा मोर्चा डोक्यावर फोडला गेला. तिथे आयुक्तांच्या तोडफोड झाली सगळी आणि आम्ही त्याच्यातून निर्दोष सुटलो. पण सांगायचा मुद्दा असा आहे की तो भयानक आणि जबरदस्त त्या ठिकाणी आंदोलन होतं शिवसेनेचं. आताही कधी त्या पद्धतीने नाही, नाही तर कोणत्या ना कोणत्या पद्धतीने आम्ही काढणार आहोत.
कधीपर्यंत होईल?
आंदोलनातला जीव संपलाय.
नाही, आंदोलन नाही, नाही, आंदोलनाचा जीव संपला तसं नाहीये.
इतिहास झाला, आता नवीन काही घडत.
आंदोलन आम्ही करू, जे काय असेल ते आम्ही करू. आम्ही पुढे राहू ना, आम्ही पुढे राहिलो तर सगळे पाठीमागून सगळे येतात मग.
तारीख काय मोर्चा?
हा, एक महिना, अजून एक महिना.
साहेब, त्याने मातोश्रीवर नक्की जादूटोणा केला.
मला माहित नाही बघा
सॉरी.
काय अजून काही विशेष.
सगळं बस केले.
तर तुम्हाला सर्व.